नमस्कार शेतकरी मित्रांनो मी प्रदुम मातने आम्ही आलेलो आहोत आले लो आज लोणार सरोवर या ठिकाणी आलेलो आहोत आज दिनांक आहे चार ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस तर आपल्यासोबत आलेलं आहे साहेब तर साहेबांना गेल्या असा अंदाज सांगितला होता त्याप्रमाणे सूर्यदर्शन झालेलं आहे शेतकरी शेतीची कामं करत आहेत पण साहेबांना दोन दिवसापूर्वी अंदाज दिला होता की वातावरण बदलणार आहे दोन दोन तीन दिवस पाऊस आहे डक इथं विचारू आपण कसं वातावरण राहणार आहे शेतकऱ्यांनी कशी शेतीची कामे करावी डक साहेब सांगा शेतकऱ्यांना नमस्कार मी पंजाब डक मी आलो आहे लोणार सरोवर बुलढाणा जिल्ह्यामध्ये विदर्भामध्ये हे लोणार आहे या ठिकाण खास करून जिथं विदर्भात आहे म्हणून सुरुवातीला विदर्भातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे आज आहे चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस तर विदर्भातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की ज्यांची सोयाबीन काळात कापणं चालू आहे तुम्ही काय करा दुपारच्या नंतर ह्या दोन तीन दिवसामध्ये म्हणजे चार पाच सहा तारखेपर्यंत काय करा लगेच झाकून ठेवा रात्रीला घरी जाताना झाकून ठेवा कारण की विदर्भामध्ये पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ सहाणपास अकरा जिल्ह्यामध्ये चार ऑक्टोबर पाच ऑक्टोबर आणि सहा ऑक्टोबरच्या दरम्यान काही ठिकाणी जोराचा पाऊस पडेल कुठं रिमझिम पडेल कुठं पडणार देखील नाही म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे सांगायचं झालं तर वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ वाशिम हिंगोली नांदेड बुलढाणा अमरावती अकोला अकोट दर्यापूर परतवाडा शेगाव इकडे घाटाच्या खाली जळगाव जामोद नांदोरा म्हणजे ह्या पट्ट्यामध्ये म्हणजे चार ऑक् चार ऑक्टोबर पाच ऑक्टोबर सहा ऑक्टोबरच्या दरम्यान भाग बदलत विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की मराठवाड्यात देखील तुम्हाला सांगू इच्छितो की मराठवाड्यात देखील शेतकऱ्याचं सोयाबीन कापणं चालू आहे तुम्ही देखील मराठवाड्यातल्या परभणी जिल्हा लातूर जिल्हा नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा धाराशिव जिल्हा जालना जिल्हा संभाजीनगर ह्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो म्हणजे मराठवाड्यात देखील चार पाच सहाच्या दरम्यान काही जिल्ह्यात तुरळक विखुरलेला स्वरूपाचा भाग बदलत पाऊस पडणार आहे म्हणून आज घरी जाताना संध्याकाळी म्हणजे त्याच्यावर झाकून या कारण की रात्री त्याला बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी भाग बदलत पाऊस पडणार आहे सर्व दूर काही पडणार नाही पण पाऊस मात्र ह्या तीन दिवसात पडणार आहे म्हणून अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर अहिल्यानगर जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमचं देखील सोयाबीन काढण्यात आलो तुम्ही देखील काय करायचं म्हणजे आज घरी जाता जाता रात्रीच्याला झाकून घ्या कारण की दोन तीन दिवस तुमच्याकडे देखील पाऊस पडणार आहे म्हणून अंदाज लक्ष द्यायचा त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्रात देखील सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर सोलापूर कोल्हापूर पुणे देखील तिकडल्या भागात देखील कुरलेला स्वरूपाचा पाऊस पडणार आहे तीन दिवस पण त्याच्यानंतर आठ तारखेनंतर तिकडला देखील पाऊस निघून जाण्यास तयार होणार आहे त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्राकडे उत्तर महाराष्ट्राकडे नंदुरबार जिल्हा धुळे जिल्हा जळगाव जिल्हा नाशिक जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो तुमच्याकडे देखील सात तारखेपर्यंत विखुरलेल्या स्वरूपाचा भाग बदलत पाऊस पडणार पा। आहे म्हणून हे अंदाज लक्षात येतात म्हणजे सांगायचं झालं तर तीन दिवस राज्यात सर्व दूर नाही पडणार पण भाग बदलत विखुरलेल्या स्वरूपात पडणार आहे काही ठिकाणी सोडून देखील कुठं पडणार देखील नाही काही ठिकाणी पेंडवलता पडेल कुठं रिमझिम पडल कुठं थोडा एखाद्या ठिकाणी थोडा जास्त देखील ओढिन नाले वाहतील देखील असं देखील काही भागामध्ये काही तालुक्यामध्ये पाऊस पडणार आहे म्हणून अंदाज लक्षात घ्यायचा खूप काय मोठा नुकसानीचा पाऊस काय येणार नाही म्हणून हे अंदाज सगळ्यांना लक्षात आता धुई धुके धुरळे कधी येणं आपल्या तर राज्यातल्या सर्वप्रथम शेतकऱ्याला सांगू इच्छितो की सात तारखेच्या नंतर हे पाऊस बंद झाल्याच्या नंतर आठ नऊ दहापासून राज्यात चांगली धुई धुराळी धुके येणार आहे जाळे धुई येणार आहे जाळे धुई आले की लगेच शेतकऱ्यांनी स्वतःच समजून घ्यायचं की बारा दिवसाला पाऊस निघून जातो म्हणून हे सगळ्यात महत्वाचा अंदाज सगळ्यांनी लक्षात द्यायचा म्हणजे आठ तारखेपासून राज्यात धुई धुके धुराळे देखील येणार आहे म्हणून हे लक्ष द्यायचं विदर्भातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आठ तारखेच्यानंतर तुम्ही काय सोयाबीन काढायच्या आता काढून घ्या कारण की आठ तारखेच्यानंतर तुमच्याकडं काही पाऊस येणार नाही आठ नऊच्या दरम्यान फक्त नाशिककडं म्हणजे नाशिक कोकण कोकणपट्टीमध्ये तिकडं नाशिक संगमने जुन्नर त्या पट्ट्यामध्ये थोडाफार आठ नऊच्या दरम्यान तुरळक ठिकाणी पाऊस येणार आहे पण विदर्भात आठच्यानंतर पुरा परत मराठवाड्यात पाऊस काय येणार नाही म्हणून परत सोयाबीन सोंगणी करण्याला काही हरकत नाही म्हणून हा अंदाज लक्षायचा दहाच्या नंतर बऱ्याच ठिकाणचा राज्यातला पाऊस गेलेला दिसत त्याच्यानंतर ते प तेरा तारखेला आणखीन राज्यातला बराच पाऊस निघून गेलेला दिसत आणि पंधरा ऑक्टोबरला मात्र राज्यातला महाराष्ट्रातून पाऊस निघून जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा साहेब आता थंडीला सुरुवात कधी होईल कोल्हापूर सांगली जत शेतकरी छाटणी थंडीला सुरुवात कधी होईल द्राक्ष शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी द्राक्ष शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यात मध्ये तुमच्या छाटण्या करायच्या असाल तर आता तुम्हाला एक सगळ्यात महत्वाचा अंदाज सात तारखेच्या नंतर महाराष्ट्रातल्या म्हणजे काही भागातला पाऊस निघून जाणार आहे त्याच्यानंतर दहा पण दहा ऑक्टोबरला काही भागातला निघून जाणार आहे आणि तेरा ऑक्टोबरला जवळपास जवळपास नव्वद टक्के भागातलं जाईल पण पंधरा ऑक्टोबरपासून महाराष्ट्रातला पाऊस निघून जाणार आहे म्हणून द्राक्ष शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी आहे हे देखील द्राक्ष शेतकऱ्यांनी नियोजन करायचं पण आठ नऊ सात आठ नऊ दहाच्या दरम्यान राज्यात धुई धुके चांगली धुरा पंधरा तारखेपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात चांगली धुई धुके राहीन म्हणून हे लक्षात घ्यायचं शेतकरी मित्रांनो आता लक्षात घ्या आपली सोयाबीन या दोन तीन दिवस काढणी काढणी करा पण का दुपारपर्यंत काढा नंतर सोयाबीन झाकून पाहा डक्ट साहेबांना सांगितलं दोन तीन दिवस पावसाचं वातावरण आहे तर डक्ट साहेब सोबत भेटूया पुढील अंदाजात धन्यवाद